आम्ही shahada बंदचं आवाहन केलेलं आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये या साहेबांना आम्ही तसं निवेदन बी दिलेलं आहे.
जय वळवी हत्येच्या निषेधार्थ shahada तालुका बंदची हाक. nandurbar येथील आदिवासी युवक हत्येच्या घटनेविरोधात आदिवासी समाज shahada तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली असून निषेध म्हणून उद्या वीस सप्टेंबर शनिवारी रोजी shahada तालुका बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आदिवासी समाजाने दिलेल्या निवेदनात आरोपींवर कठोर कारवाई करून न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून व्यापाऱ्यांसह नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने बंदला पाठिंबा द्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान प्रशासनाने नागरिकांना शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले आहे.
आम्ही shahada बंदचं आवाहन केलेलं आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये या साहेबांना आम्ही तसं निवेदन बी दिलेलं आहे आणि याच्यामध्ये सगळे पक्ष पार्टीचे संघटनाचे जेवढे बी लोक आहेत, समाज म्हणून आम्ही या बंदचं आवाहन केलेलं आहे. आणि जर समजा जयेश वळवीला न्याय मिळाला नाही तर आम्ही पुढची दिशा ठरवू. वाटल्यास रक्त सांडायची पाळी आली, रक्त सुद्धा सांडणार.
Bureau report, N D T news.